नमस्कार. इकडे प्रतापने अर्जंटली रविराजला बोलावून घेतलेलं असतं, त्यामुळे अर्जुन हा डायरेक्ट सुभेदारांच्या घरात येतो आणि प्रतिमा देखील तिथे आलेली असते. तेव्हा रविराज म्हणतो, वहिनी, प्रताप, काय झालं? तुम्ही एवढं अर्जंट मला का बोलावून घेतलं? तेव्हा प्रताप म्हणतो, सांगतो, तू आधी शांत हो. तेव्हा सर्वजण गप्प असतात, काही बोलायचं ते कोणाला काही समजत नसतं. तेव्हा कल्पना म्हणते, भाऊजी मी सांगते, आम्ही असा विचार करतोय अर्जुन आणि तन्वीचं लग्न लावून देऊया. ते ऐकून रविराजला धक्का बसतो. बसलेला रविराज उठून उभा राहतो आणि म्हणतो, काय काय बोलताय काय हे तुम्ही? आणि हा निर्णय तुम्ही घेतलाच कसा मला न विचारता? मी मुलीचा बाप आहे, मला विचारलं नाही काही नाही आणि तुम्ही निर्णय घेऊन मोकळा झालात. तेव्हा प्रताप म्हणतो, रविराज शांत हो, आम्ही फक्त असा विचार करतोय, आम्ही लगेच निर्णय नाही घेतला आहे, तुला विचारल्याशिवाय आम्ही निर्णय कसा घेणार असा आम्ही विचार करतोय. तेव्हा कल्पना म्हणते, हो भाऊजी, तुम्हाला तर विचारणारच ना आम्ही. प्रतिमाला मात्र मनातून हे काही पटत नसतं. प्रतिमा म्हणते, नाही, अर्जुनचं आणि तन्वीचं लग्न नाही होऊ शकत, कारण अर्जुन सायलीचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. तेव्हा रविराज म्हणतो, नाही, अर्जुन आणि तन्वीचं लग्न कधीच होऊ शकत नाही, कारण जेव्हा अर्जुन आणि तन्वीचा साखरपुडा होता तेव्हा अर्जुन कसा वागला आहे तुम्ही सर्वांनी बघितलं आहेत ना, त्यामुळे नाही, मी तन्वी आणि अर्जुनचं लग्न कधीच होऊ देणार नाही. आता मात्र रविराजचं ते बोलणं ऐकून घरातल्या सगळ्यांना प्रियाला धक्काच बसतो. प्रिया तर मनात म्हणते, काय मूर्ख माणूस आहे हा, जे मला हवंय तेच हा नको म्हणतोय, काय होतंय माझं आणि अर्जुनचं लग्न झालं तर? लगेच तन्वी म्हणते, बाबा का का नको बोलताय तुम्ही? तेव्हा रविराज म्हणतो, बाळा तुला नाही समजणार, अरे अर्जुनचं तुझ्यावर प्रेमच नाहीये, मग तो तुझ्याशी लग्न करायला कसा तयार होईल? तेव्हा कल्पना म्हणते, मी तयार करेन त्याला. पूर्णाजी सुद्धा म्हणते, हो हो रविराज, आम्ही अर्जुनला लग्नासाठी तयार करू, फक्त तू एकदा होकार दे, तुझ्याकडून होकार आला की झालं. तेव्हा रविराज म्हणतो, नाही, मी या लग्नासाठी कधीच होकार देणार नाही, कारण हे लग्नच मुळात मला पसंत नाहीये. तेव्हा प्रतिमा देखील म्हणते, हो हो बरोबर आहे, म-, मला सुद्धा हे लग्न मुळात पटतच नाही, कारण अर्जुनचं तन्वीवर प्रेमच नाहीये, त्यामुळे हे लग्न नाही होऊ शकत. तेव्हा आता प्रियाला राग येतो. प्रिया लगेच म्हणते, आई तुला काही माहीत नाही यातलं, तू काही बोलू नकोस. तेव्हा लगेच रविराज म्हणतो, तन्वी आईशी बोलण्याची ही पद्धत नव्हे, ती तुझा विचार करूनच बोलते आणि तुझ्या चांगल्यासाठीच सांगते. अगं ज्याचं आपल्यावर प्रेम असतं ना त्याच्याशीच लग्न करावं, अर्जुनचं तुझं तुझ्यावर अजिबात प्रेम नाही, त्यामुळे मी आणि प्रतिमा आम्हीही या लग्नाला तयार नाही आहोत. आणि हो, आत्ताच्या आत्ता मी तन्वीला इथून घेऊन जातोय, आता तन्वी इथे अजिबात राहणार नाही. आता मात्र रविराजचं ते बोलणं ऐकून प्रताप, कल्पना, पूर्णाजी, तन्वी हादरूनच जातात. प्रिया मनात म्हणते, काय मूर्ख आहेत ना हे दोघं जण, खरंच यांना विचारायची काय गरज होती? नाही, मला आता कोणता तरी प्लॅन केलाच पाहिजे. अर्जुन माझा आहे आणि फक्त तो माझाच झाला पाहिजे, माझं त्याच्याशीच लग्न झालं पाहिजे. प्रियाची ही स्वप्न कधीच पूर्ण होणार नाहीत, तरीही मूर्ख प्रिया अर्जुन सोबतच्या लग्नाची स्वप्न बघते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.